हे अश्रू आहेत एका निष्ठावंत मावळ्याचे, हे अश्रू आहेत एका संघर्ष योद्ध्याचे, हे अश्रू आहेत मराठ्यांच्या ढाण्या वाघाचे, हे अश्रू आहेत manoj jarange पाटलांचे. आंदोलन उभं राहिल्यापासनं समाजासाठी एकनिष्ठ राहिलेला आणि समाजासाठीच लढणारा एकमेव माणूस ते म्हणजे manoj jarange patil. समाजाच्या नावावर आजपर्यंत कित्येक लोकांनी मतं मिळवली, स्वतःचा स्वार्थ साधून घेतला, परंतु समाजाला मायबाप मानत त्या समाजासाठी अहोरात्र झटणारा माणूस म्हणजे manoj jarange patil. कार्यक्रमाच्या माध्यमातून सहज लाखोंची गर्दी पाहून manoj jarange patil यांच्या डोळ्यातनं सहज अश्रू तरळायला लागतात. manoj jarange patil यांचा कंठ दाटून येतो आणि न कळत डोळे पाणावले जातात. समाजानं एवढं प्रेम, एवढा विश्वास माझ्यावर टाकलाय, हा विश्वास, हे प्रेम फार कमी लोकांना मिळालं आणि त्यातलं एक नाव म्हणजे manoj jarange patil. या माणसानं समाजाचं एवढं प्रेम मिळवलंय की लोक जरांगे पाटलांचा शब्द म्हणजे अंतिम शब्द आहे आणि असं म्हणून पुढे चालायला लागतात. हे फक्त म्हणण्यापुरतं नाही, आत्ताच घ्या ना, आता लोकसभा निवडणूक लढवायची असं मराठा समाजाचं मत होतं, परंतु manoj jarange पाटलांनी तीस तारखेला निकाल दिला की बाबा आपल्याकडे वेळ नाही, आपल्याकडं पुरेपूर सगळी माहिती नाही, त्याच्यामुळं आपण ही लोकसभा लढणार नाही, आपण विधानसभेला तयारीनिशी मैदानात उतरू. आणि ठरलं, जरांगे पाटलांनी शब्द टाकला, एकही मराठा समाज आणि मराठा समाजातला उमेदवार उभा राहिला नाही. कुणाला जिंकून आणायचं आणि कुणाला पाडायचं हे आपल्या हातात आहे. हा manoj jarange पाटलांचा शब्द मराठा समाजानं काळजात कोरला आणि समाज तयारीला लागलाय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं जिथं लोक उभा राहणार होते, लोकांची इच्छुक यादी जरांगे पाटलांकडे गेली होती, सगळ्यांना माघार घेतली आणि फक्त आता मतदान करायचं, कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला जोरदार जमिनीवरती पाडायचं याच गोष्टीची चर्चा गावाखेड्यात होताना पाहायला मिळते. एवढं प्रेम या माणसाला मिळालं आणि या प्रेमाच्या प्रती manoj jarange patil यांच्या डोळ्यातनं अश्रू येत आहेत. जरांगे पाटलांना पाहताच ढसा ढसा रडणारे कितीतरी लोक आहेत. एक माता माऊली आहे जी जरांगे पाटील स्टेजवर आले आणि तिच्या डोळ्यातनं आसव खाली गळायला लागले. या सगळ्या लोकांचं प्रेम, या सगळ्या लोकांनी दिलेले हे आशीर्वाद जरांगे पाटलांना खऱ्या अर्थानं प्रचंड मोलाचे आहेत. हे प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही, याला पूर्वजन्माची काहीतरी पुण्याई असावी लागते.